विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानसपुत्र, राज्यसभेचे उपसभापती, रिपब्लिकन पक्षाचे झुंजार नेते स्मृतिशेष बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांचा जन्मशताब्दी महोत्सव चंद्रपूर शहरात मोठ्या उत्साहात बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे जन्मशताब्दी महोत्सव समिती चंद्रपूरच्या विद्यमाने 24, 25, 26 आणि 27 सप्टेंबरला साजरा करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन प्रवीण खोबरागडे, देशक खोबरागडे यांनी केले. या पत्रकार परिषदेला किशोर सवाने, ॲडव्होकेट राजस खोबरागडे, प्रतीक डोर्लीकर, अशोक निमगडे, केशव रामटेके, सुलभ खोबरागडे यांच्यासह आदी उपस्थित होते.
मी प्रवीण हेमचंद्र खोबरागडे, बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांचा पुतण्या, तसेच देशक गिरीश खोबरागडे, बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांचे पुतण्या, आम्ही दोघंही भाऊ मिळून आणि एक बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे जन्मशताब्दी महोत्सव समिती आम्ही तयार केलेली आहे. त्यानिमित्त चंद्रपूर शहरात बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांची 100वी जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी, याकरता आज आम्ही इथे ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्हाला सांगू इच्छितो की पत्रकार परिषदमध्ये जे 4 दिवसीय कार्यक्रम आम्हाला घ्यायचे आहेत, 24, 25, 26, 27 हे 4 दिवसीय कार्यक्रम आम्हाला घ्यायचे आहेत. पहिल्या दिवशीचा कार्यक्रम 24 तारखेचा बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे भवन इथे होणार आहे. 30 तारखेला सकाळी 9:30 वाजता बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांना मालार्पण करण्याकरता जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विनय गौडाजी आणि पोलीस अधीक्षक सुदर्शन साहेब, CO Pulkit Singh साहेब हे सर्व इथे येणार आहेत. सकाळी 9:30ला तिथे येतील, मग भवनाला भेट देतील. असा तो सकाळचा कार्यक्रम आहे. संध्याकाळचा 5 वाजताचा जो मुख्य कार्यक्रम आहे, मुख्य सोहळा जो आहे, संध्याकाळी 4 वाजताचा मुख्य सोहळा, त्या सोहळ्याला डाक विभागातर्फे, भारत सरकारच्या डाक विभागातर्फे बॅरिस्टर राजाभाऊ खोबरागडे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त एक टपाल तिकीट काढलेलं आहे. ते टपाल तिकीट साठी जे मुख्य अतिथी आहेत, चौथ्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे 27 तारखेचा, त्याच्या उद्घाटक आहे गीता रामटेके, त्याचे स्वागताध्यक्ष आहे राजेश रंगारी. तर तो साजन बेंद्रे म्हणून महाराष्ट्रातला मोठा कलाकार आहे, त्याला आम्ही बुद्ध भिंगसाठी इथे बोलावलं आहे. तरी आमची जनतेला विनंती अशी आहे की सर्वांनी मुख्य सोहळ्यासाठी आणि बाकीच्याही कार्यक्रमात अवश्य उपस्थित राहावे, हीच विनंती करतो. धन्यवाद.